तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शाळा म्हटलं की वर्ग, त्यात शिकणारे विद्यार्थी, शिक्षक, फळा, खडू असं काहीसं चित्र असतं. पण ओरोसच्या न्यू इंग्लिश स्कूलची बातच काही वेगळी आहे. इथं शालेय शिक्षणाबरोबरच शेती, कौशल्य विकासाचंही शिक्षण दिलं जात आहे. यावर्षी या मुलांनी भाजीचा मळा केलाय. भेंडी, गवार, वाली, कलिंगड याचं पीक घेऊन एक वेगळा आनंद मिळवलाय. मागच्या वर्षी भोपळ्याचं पीक घेऊन त्यांनी चक्क बारा हजार रुपयांची कमाई देखील केली होती. बघूयात न्यू इंग्लिश स्कूलचा हा आनंद अभ्यासक्रम.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आणि इथे जे आता आपण वातावरण बघतोय याच्यामध्ये कुठेतरी थोडंसं साधर्म्य दिसतंय. आजकाल शाळांमधली मुलं म्हणा, कॉलेजमधली मुलं म्हणा, ते सतत व्यस्त असतात हातामध्ये मोबाईल किंवा नेटवरती काहीतरी शोधण्यामध्ये. परंतु न्यू इंग्लिश स्कूल ओरोस सिंधुदुर्ग नगरीची ही जी काही मुलं आहेत त्यांना इथल्या व्यवस्थापनाने, इथल्या शिक्षक वृंदाने असं काही प्रशिक्षण दिलेलं आहे की ते व्यस्त आहेत सगळे या शेतीमध्ये किंवा ह्या बागेमध्ये. न्यू इंग्लिश स्कूल ओरोसने सतत गेल्या दोन वर्षापासून हा सुंदर असा उपक्रम राबवलेला आहे. इथल्या विद्यार्थ्यांना शेतीकडे परत वळा याच्यासाठी त्यांनी मागच्या वर्षी भोपळ्याची शेती केली होती आणि त्या भोपळ्याच्या विक्रीमधून तब्बल बारा हजार रुपये या विद्यार्थ्यांनी मिळवलेले होते. यावर्षी त्याच्याच पुढे जाऊन त्यांनी कलिंगडाची शेती केली आहे. भेंडी, गवार, वाली, फरसबी अशासारख्या भाज्या लावलेल्या आहेत, पालेभाज्या लावलेल्या आहेत आणि या मुलांना या शेतीमधून स्वावलंबन कसं काय करता येईल याचे धडे न्यू इंग्लिश स्कूल ओरोसचं व्यवस्थापन आणि इथला शिक्ष शिक्षक वृंद देतोय.
आज आपण अशाच ठिकाणी आलोय. अत्यंत सुंदर प्रसन्न असं वातावरण आहे. आपण विचारूया इथल्या मुलांना, इथल्या विद्यार्थ्यांना आणि इथल्या व्यवस्थापनाला की हे सगळं कसं काय घडलं. चला. ओरोस न्यू इंग्लिश स्कूलची विद्यार्थी निलिमा परब आपल्याबरोबर आहे. निलिमा, तू आठवीत आहेस.
हं. हो.
शाळेमध्ये अशी शेती करण्याचं अगोदर कधी केलेलं होतंस का आठवीच्या अगोदर?
हो, केलं होतं.
अच्छा, म्हणजे पहिल्यापासूनच इथे शा ह्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जेव्हा तू का म्हणजे शिक्षणासाठी आलेली आहेस तेव्हापासून तू शेतीचे इथे प्रशिक्षण दिलं जाते.
हो. हो.
तुझ्या घरी शेती आहे का तुझी?
होय आहे.
म्हणजे तुला शेतीमध्ये काम करायची सवय आहे, परंतु ते आपण घरी काम करतो.
होय.
इथे शाळेमध्ये जेव्हा आता ही अशी कलिंगड सुंदर आलेली आहेत किंवा इतर भाजी तुम्ही पिकवलेली आहे, ते काम करताना तुला कसं वाटतंय?
हं. मला छान वाटलं की हे सगळं मी कलिंगड वगैरे पहिल्यांदाच केलं होतं, कारण ह्याची काही क कशी मला माहिती नव्हती. पण सरांनी जेव्हा सांगितलं ना तेव्हा मला वाटलं की मी तर आता घरी शेती करतेच आहे, पण इथे पण काहीतरी करायला मला आनंद होतो.
नक्कीच. आणि जेव्हा कलिंगड आपण बाजारामधून विकत घेतो, परंतु इथे प्रत्यक्षात जेव्हा तू स्वतःच्या हाताने जेव्हा ही पिकवलेली आहे ते बघताना, ते वाढवताना कसं काय वाटलं तुला?
हं. हां. मला छान वाटलं की मी स्वतः ही कामं केली आहेत आणि त्यामुळे हे सगळे विकण्याचं काम वगैरे आम्हाला व्य विक्री व्यवस्थापन हे पण शिकवलं गेलं आहे. त्यामुळे विक्री कशी करायची, नंतर बिया कशा पेरायच्या, कसं मल्चिंग पेपर लावायचा, हे सगळं मी पहिल्यांदाच शिकले असं.
अरे वा. आठवीतली विद्यार्थिनी प्रांजल चौरे ही पण या छोटीशी ही जी काही बाग केलेली आहे तिथे अत्यंत सुंदर आनंदाने इथे काम करत असते. प्रांजल, आठवीमध्ये आहेस, अभ्यास तर आहे, परंतु त्याच्याबरोबर हे जे काही आहे आपण बाजारातून नेहमी वाली, गवार, भेंडे हे विकत घेतो, परंतु तुम्ही आज प्रत्यक्षात इथे पिकवलेत, हे करताना तुला कसं वाटलं?
हं. हे करताना मला खूपच छान वाटलं की म्हणजे आपण घरी असतो, घरी कसं मोबाईल बघत असतो, टाईमपास होत नाही. पण शाळेत मात्र शिक्षकांनी आम्हाला खूप सुंदर प्रेरणादायी हे सगळं शिकवलं आहे आणि हे करताना मला खूपच सुंदर वाटलं की हां, आमच्या शाळेत पण काहीतरी आहे, आमच्या शाळेत पण काहीतरी वैशिष्ट्य आहे की आमच्या शाळेत हे सगळं पीक उगवलं जात आहे आणि हे उगवताना, त्यांच्या बिया लावताना, मल्चिंग पेपर लावताना खूपच आनंद झाला मला आणि खूप उत्साह वाटतं की हां, मी या न्यू इंग्लिश स्कूल शाळेत शिकते आणि या शाळेत असे उत्पन्न असं उत्पन्न उत्पन्न कसं करायचं, उत्पन्न कसं विकायचं, हे भेंडी वगैरे कशी वाढवायची, हे सगळं आम्हाला सरांनी शिकवलं आणि मला खूप छान वाटतं या शाळेत मी आहे आणि हे सगळं काम करताना पण मला खूप आनंद होतो.
पुढे होऊन आता आठवीत तू आहेस, पुढे होऊन काय होण्याचं तुझं स्वप्न आहे?
हं. पुढे होऊन मला एक पोलीस बनायचं आहे. पण जर पोलीस मी बनले नाही, मी अभ्यास तर खूप करणार आहे, पोलीस पण बनणारच आहे, पण पोलीस बनल्याबरोबरच मला शेतीची देखील खूप आवड आहे. मी एका शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि जर मला मी पोलीसमध्ये झालीच नाही तर मी स्वतःचं काहीतरी करिअर घडवून आणू शकते. मी हे स्वतःची बाग बनवू शकते. कसलीही म्हणजे भेंडी, भाजीपाल्यांची मी स्वतः बाग बनवू शकते आणि स्वतःचं करिअर मी स्वतः घडवू शकते, स्वतःच्या पायावर उभी राहू शकते.
वा, शाबास. नववीत शिकणारा आर्यन कदम याची शेतीभाती काहीही नाही, परंतु तो या बागेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय. आर्यन, तुझी तर शेती नाही, शेतीचं तुला म्हणजे शेतीमध्ये काम कसं करायचं, मातीत हात कसा घालायचा याची काहीच म्हणजे अगोदरची काहीच कल्पना नाही.
हं. नाही.
मग आता इथे हा जो काही उपक्रम शाळेने घेतलेला आहे तिथे तुला काम करताना कसं वाटतंय?
हं. मला चांगला अनु अनुभव आलेला. पहिल्यांदा असा अनुभव घेताना खूप म्हणजे आवड झाली शेती करण्याची. म्हणजे जर कुठे म्हणजे चांगले चांगले नवीन नवीन भाज्यांची मला कल्पना आली की कशा असतात ते. त्यामुळे चांगला माझा अनुभव होता स्टार्टिंगचा.
बरोबर. आता घरी आई जेव्हा बाजारातून भेंडे, वाली वगैरे विकत आणते, ते स्वतः तुम्ही इथे जेव्हा उगवलीत आणि प्रत्यक्षात ते कसे तयार होतात हे जेव्हा बघ समजलं त्यावेळेस तुला कसं वाटलं?
हं. हं. वेगळा अनुभव होता. कधी ब माहिती नव्हतं की असे भाज्या येतात ते. वेगळा अनुभव आला मला की पहिल्यांदा म्हणजे असे भाज्या उगताना बघणं.
पण आता पुढे समजा आता तुझं काय, तुझी शेती नाही, परंतु याच्यामध्ये जर आणखीन तू आता नववीत आहेस, दहावीचं पुढचं वर्ष तसं महत्त्वाचं आहे, अजून दोन तीन वर्ष तू जर इथे म्हणजे अशा पद्धतीने जर घरात शेतीचं जर अशा बागायतीचं जर काम सुरू केलंस तर पुढे तुला शेतकरी व्हायला आवडेल का?
हं. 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 हो, मुळी आवडेल मला खूपच. कारण मला ह्याच्यामध्ये खूप चांगलं म्हणजे इंटरेस्ट आता आलेला आहे, कारण चांगला एक्सपिरियन्स आला आहे मला शेती करताना. आता आवडेल मला म्हणजे पुढे जर कधी म्हणजे असा आलाच काळ तर मग आवडेल मला शेतकरी होणे.
आपल्याबरोबर युवराज सुद्धा आहे. युवराज कोल्हापूरचा आहे. खरं तर कोल्हापूरच्या माणसांना शेतीची पहिल्यापासूनच सवय असते. उंचच उंच ऊस, त्याच्यामध्ये फिरणारी ही मुलं ही त्यांना लहानपणापासून कोल्हापुरात शेतीची सवय असते. युवराज, तुझी शेती पण आहेच, परंतु इथे ऊसाच्या शेतीऐवजी तुम्ही मका लावलाय, वाली लावली आहे, भेंडी लावली आहे, कसं वाटतं इथे काम करताना?
मस्त.
याच्या अगोदर तू कधी असं केलेलं होतंस का?
हो, एकदा केलेलं.
पण हे जेव्हा करतोस तू आता भेंडी उगवली आहेस किंवा वाली आहे, कलिंगड आहे, ते करताना, खोदताना, प्रत्यक्ष बी लावताना कसं ते ते वाढताना बघताना कसं वाटलं तुला?
मस्त.
या शाळेतल्या विद्यार्थ्यांना खरं तर मार्गदर्शनाची गरज असते आणि हे मार्गदर्शन सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन केलेली ह्या सगळ्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांनी, परंतु विशेष असं मार्गदर्शन केलेलं आहे दळवी सर आणि राणे सरांनी. सर, खूप मस्त वाटतंय ह्या बागेमध्ये फिरताना. मुलांना हे जेव्हा तुम्ही भाजीपाल्याचं परसदार किंवा असं जे शिक्षण दिलंय, कशी तुम्हाला कल्पना कशी सुचली?
अ, सुरुवातीला आम्हाला अ, जागा मिळाली, त्यामुळे आम्हाला वाटलं की काहीतरी आपण करायचं आणि संस्थेने पण आम्हाला खूप असे मदत केली. संस्थेचा सपोर्ट खूप आहे आम्हाला. आमचे प्रभाकरजी सावंत त्यांना खूप आपण आवड आहे त्याच्यामध्ये, त्यांनी सांगितलं तुम्ही काहीतरी करा, त्यामुळे आम्ही मुलांना घेऊन हे करायला लागलो.
बरोबर.
हम्म.
मग त्या ओढा कसा होता मुलांचा? कारण सगळ्याच मुलांना, कारण आताची मुलं कशी आहे, मोबाईल किंवा याच्यामध्ये व्यस्त असतात, मातीमध्ये पुन्हा त्यांना तुम्ही काम करायला लावलं तर ती स्वखुशीने आली का?
हो, मुलांना आवड असते, कारण बरीचशी मुलं शेतकऱ्यांची आहे, काही मुलं कर्मचारी कर्मचाऱ्यांची पण आहेत, पण मुलांना मातीमध्ये ज्यावेळी बिरुजताना जो आनंद असतो तो आनंद मिळाल्यानंतर मुलं मुलांची आवड निर्माण झाली त्यांना.
राणे सर, गेल्या वर्षापासून म्हणजे जूनमध्ये ही शाळा इथे जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून पहिल्यांदा भोपळ्याचं उत्पन्न आणि नंतर हा सगळा हा बगीचा उभारलेला आहे. मुलांना स्वावलंबन तर शिकवताच, याच्यामधून एक वेगळा आनंद तर मिळतोच आहे, सृजनशीलतेचं एक हे प्रतीक आहे, त्याचाही आनंद मिळतोय. पण एकूणच याचं अर्थकारण जे, कारण नुसतं पिकवणं नाही, आता विकणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, तर ते कसं मॅनेजमेंट तुम्ही शिकवता आणि त्याच्यातून कसं त्यांना आपण पुढे कसं त्याचं व्यवस्थापन करावं हे कसं सांगता?
बरोबर. जवळजवळ जुलैमध्ये आम्ही अ, भोपळ्याचं उत्पन्न, बिया वगैरे पेरून आम्ही सुरुवात केली आणि ऑक्टोबरच्या दरम्यान खरं उत्पन्न आलं. तर त्याच्या विक्रीचं व्यवस्थापन आता म्हटलं हे सगळं अगदी दिवाळीची सुट्टी लागणार होती आणि शेवटचा दिवस आमचा होता आणि त्या मुलांना फक्त विक्रीचं कसं व्यवस्थापन करायचं, तो म्हणजे नुसता भोपळ्याची किंमत किती होते आणि तो भेसी पडून हे केल्यानंतर त्याची किंमत किती होते याचं अर्थकारण करण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष रविवारच्या बाजारामध्ये आम्ही याची मांडणी केली आणि त्यांना नक्की कळून आलं.
हो
म्हणजे जसे बेळगावचे व्यापारी किंवा आमच्या इथले लोकलचे व्यापारी असतात ते जसं ओरड मारून जसं सांग गिराईक जमा करत असतात त्या प्रकारचे गिराईक जमा करण्याचं काम अक्षरशः विद्यार्थ्यांनी केलं. आणि हे सगळं करत असताना त्यांना ते कळलंच, म्हणजे अक्षरशः पैशाचा जो डबा होता तो ते स्वतःकडे ठेवून त्याच्यात पैसे टाकायचे, किती मागे द्यायचे गिरायकाला, किती मागे द्यायचे, आपल्या पुन्हा भेशीच्या रूपामध्ये किती रक्कम मिळू शकते, ते एका पूर-, पूर्ण भोपळा गेल्यानंतर त्याचं किती रक्कम मिळू शकते याचा पूर्ण अंदाज मुलं घेत होती. आणि सगळं ज्यावेळी आम्हाला त्या दिवशी अक्षरशः सात ते आठ हजाराचं ज्यावेळी उत्पन्न मिळालं तेवढं त्यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद एक वेगळा होता.
कारण स्वतःच्या कमाईतला पैसा स्वतःच्या घामाने आम्ही आपण ज्यावेळी कमवतो त्याचा आनंद वेगळा असतो, हे मुलांनी त्यावेळी प्रत्यक्ष अनुभवलं. आणि हेच म्हणजे नुसतं पीक घेऊन चालत नाही, आपल्या शेतामधलं पीक ज्यावेळी आपण विक्री करतो त्याच्यापासून येणारं उत्पन्न किती आहे याचं ज्यावेळी कॅल्क्युलेशन मुलं करतात त्यावेळी खरंच त्यांना एक वेगळा अनुभव हा जातो आणि हा लाईफ लॉंग असतो मुलांना. त्यामुळे ते एक वेगळं पण मुलांना नक्की जाणवलं.
या शाळेचे मुख्याध्यापक आहेत रायबान सर, ते देखील आपल्याबरोबर आहेत. सर, एक वेगळा अनुभव या वर्षापासून, म्हणजे जेव्हा ही शाळा इथे तुम्ही नवीन शिफ्ट केलेली आहे तेव्हापासून एक वेगळा अनुभव या विद्यार्थ्यांना मिळतोय. शिक्षण आणि प्लस शेतीमध्ये वावरणं हा एक अभिनव वेगळा कन्सेप्ट आहे. कारण आज शिक्षक सुद्धा काय सांगत असतात की तुम्ही जास्तीत जास्त वाचा, जास्तीत जास्त तुम्ही ग्लोबल होण्याचा प्रयत्न करा, परंतु पुन्हा मातीकडे वळा हे फक्त शेती शाळांमध्ये शिकवलं जाते. कसं वाटतंय आणि कसे मुलांचा त्यावेळेस विद्यार्थ्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता?
अ, खरं तर मॅडम कसं आहे, आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि सगळी शेती आपली पावसावरती अवलंबून खरं तर आहे. कोकणामध्ये बराचसा पाऊस पडतो, पण अ, बाकी अडवण्याची व्यवस्था पण काही दिसत नाही. पण जी काही शेती आहे त्या शेतीतून अ, थोडंसं उत्पन्न मिळावं, शालेय अभ्यासक्रमाबरोबर मुलांना शेतीची एक आवड निर्माण व्हावी आणि या उद्देशानं आमच्या शालेय समितीचे अ, चेअरमन अ, प्रभाकरजी सावंत साहेब यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन असतं. नेहमी काहीतरी नवीन उपक्रम अ, करण्याचा करण्याबाबत त्यांच्या सूचना आम्हाला असतात. आणि त्याच्याबरोबरीनं मॅडम आम्हाला भगीरथ प्रतिष्ठान झारापचे डॉक्टर प्रसाद देवधर सर यांचं मोलाचं मार्गदर्शन असतं, त्यांचं सहकार्य असतं आणि या सहकार्याच्या जोरावरती हे अशा प्रकारचा उपक्रम आम्ही शाळेमध्ये सुरू केलेला आहे.
विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे?
काय
कधी म्हणाले का की नको बाबा मातीत मी जाणार नाही?
नाही, सगळीच मुलं अशी म्हणत नाहीत. काही कर्मचाऱ्यांची मुलं आहेत, जिल्हा असल्यामुळं नोकरदारांची मुलं आहेत, पण ती सुद्धा इतर मुलांच्या बरोबरीनं या कामामध्ये व्यस्त आहेत, सहभागी होत आहेत, समरस होत आहेत आणि इथला आनंद या कामाचा ते मिळवत आहेत.
कुठल्याही शाळेची शालेय समिती जर सक्षम असेल तर काय करू शकतो हे आपण बघतोच आहोत. न्यू इंग्लिश स्कूल ओरोसने एक वेगळा आणि अभिनव असा उपक्रम या वर्षापासून सुरू केलेला आहे. या शालेय समितीचे अध्यक्ष आहेत प्रभाकरजी सावंत आणि त्यांनी वेगवेगळ्या कल्पनांमधून हे अत्यंत सुंदर असं इथला जो काही परिसर आहे तो डेव्हलप करण्याचा एक मानस घेतलेला आहे. या डेव्हलपमेंटबरोबरच विद्यार्थ्यांना शेतीमध्ये रुची व्हावी, त्यांना छोट्या छोट्या व्यवसायांमध्ये ओढा त्यांचा वाढावा याच्यासाठी सुद्धा त्यांनी एक विशेष असा उपक्रम सुरू केलेला आहे. प्रभाकरजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. शेतीचं तर व्यवस्थापन शिक्षकांबरोबर तुम्ही त्यांना दिलेलंच आहे कसं करायचं ते, परंतु या हा जो हॉल आता तुम्ही बांधायला घेतलेला आहे इथे तुम्ही स्किल डेव्हलपमेंटचं काम सुरू करणार आहात, ही कल्पना कशी सुचली आणि काय आहे त्याचं कार्यक्रम?
हं. बरोबर. थोडक्यात आता तुम्ही जसं या शाळेचा आमचा परिसर बघितला तसं मी सांगतो की या वर्षीच्या जूनमध्ये आमच्या शाळेला गेली एक पंचवीस वर्ष स्वतःची इमारत नव्हती. मग आम्ही थोडं लोकांच्या सहकार्यातनं काही कंपनींच्या सी एस आरमधून वगैरे आम्ही यावर्षी एक शाळा बांधली आणि आमचा असं प्रयत्न होता की त्या शाळेचा लुक जो आहे तो शाळेसारखा असायला हवा. आणि ते आम्ही सगळे केल्यानंतर आमच्याकडे एक सुदैवाने साडेपाच एकर इतकी जागा आहे आणि चांगली सुपीक जागा आहे, पाण्याची व्यवस्था आहे. म्हणून इथला परिसर आम्हाला असं अशा पद्धतीने आम्ही डेव्हलप करायचा विचार आहे की उद्या हे शैक्षणिक संकुल म्हणून बघायला येताना ते कृषी पर्यटन केंद्र सुद्धा असलं पाहिजे आणि जिल्ह्यातल्या किंवा जिल्ह्याबाहेरच्या सगळ्या शाळांनी इथे आलं पाहिजे. खरं तर अशा पद्धतीची सुरुवात सुद्धा झालेली आहे. अनेक शाळा आता आमच्या इकडे भेट देतात. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे सगळे सहकारी संचालक आहेत, विश्वस्त आहेत, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी असं या शाळेसाठी कोणताही उपक्रम राबवायला एक चांगलं त्यांचं सहकार्य आहे. आणि दुसरा यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आमचे शिक्षक. इथे जे काही दहा शिक्षक आहेत त्या शिक्षकांचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी आहे. संस्थेच्या अध्यक्षाने, स्कूल कमिटीच्या अध्यक्षाने एखादी गोष्ट ठरवली तर तोही स्वतः येऊन करू शकत नाही की विद्यार्थ्यांना घेऊन काम करणं हे शिक्षकांचं काम आहे. म्हणून हा परिसर हळूहळू डेव्हलप होतोय. एकच वर्ष अजून झालं किंबहुना ते पूर्णही झालं नाही, पण मी एक निश्चितपणे सांगतो की पाच वर्षामध्ये ही शाळा एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण केंद्र जिल्ह्यात असेल, ज्यामध्ये शैक्षणिक सगळं चांगल्या गोष्टी असतील, कृषी संदर्भात असतील, कौशल्य विकासासंदर्भात असतील. आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाकडे येतो. आम्ही काय केलं की सगळ्या शाळेतले जे काही उपक्रम आहेत ते प्रत्येक एका एका शिक्षकाला नेमून दिलेले आहेत. याने ह्या विषयाकडे बघावं, त्याने ह्या विषयाकडे बघावं आणि मुख्याध्यापकांनी सरते शेवटी त्याने आणि आम्ही सगळीकडे आपण त्यांच्यावर सुपरवाईज करावं, मॉनिटर करावं, त्यांना सहकार्य करावं. तर इथे आमचे गीते सर म्हणून आहेत, ते या हे आमचंच आहे की अगोदरच्या याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल शाळांची नावं अशी असायची की जीवन शिक्षण शाळा, म्हणजे जीवनाचं जे काही शिक्षण आहे ते शाळेत मिळालं पाहिजे.
सावंत साहेब, आता तुम्ही सांगितले वेगवेगळे उपक्रम किंवा सी एफ सी सेंटर सुद्धा, म्हणजे की जे खरंच एक वेगळीच संकल्पना आहे की काही शाळा की ज्या हे असं उभं करू शकत नसतील किंवा ते त्यांची कपॅसिटी नसेल गृहीत धरूया, तर त्यांना इथे येऊन ते मार्गदर्शन घेऊ शकतात.
बरोबर, येस, हां हां,
खूपच चांगलं हे आहे. परंतु हे सगळं करताना आता तुम्ही म्हणालात की आम्ही प्रत्येक शिक्षकाला एक एक जबाबदारी वाटून दिलेली आहे.
बरोबर
शिक्षकांना अगोदरच खूप कामं असतात, मग त्यांनी ह्याच्यामध्ये थोडंसं काही कुरबुर केली का की नाही बाबा हे आता सांगितलं आणि परत व्यवस्थापनाने हे आणखीन एक जबाबदारी काहीतरी दिली आहे, असा त्यांचा काय हे होता का मानस?
बरोबर. अगदी ह्या प्रश्नाचं खरं उत्तर उत्तर दिलं तर कदाचित दृष्ट लागेल. <laughs> त्यामुळे एवढंच सांगतो की कोणत्याही या सगळ्या शिक्षकांनी एक विषय अनुभवला आहे की त्यांना करायचं खूप होतं, ही सगळी शिक्षक मंडळी आता पंचेचाळीस पन्नास या वयोगटातली आहेत. गेली वीस वर्ष त्यांची सर्व्हिस जी आहे ना ती भाड्याच्या शाळेमध्ये गेली, त्यामुळे त्यांच्या मनात खूप काहीतरी करायचं होतं आणि ते करता आलं नाही आणि ती एनर्जी मला आता ह्या पाच सहा वर्षामध्ये वापरायला मिळेल, हे त्यातलं मुख्य विषय आहे.
अरे वा,
त्यामुळे प्रत्येकाच्या मनात आहे स्वतःची जागा, स्वतःची इमारत, स्वतःचे प्रोजेक्ट असं काहीतरी करण्याचं आहे. त्यामुळे सगळ्यांचंच कॉपरेशन भरपूर आहे. म्हणून आम्ही सगळ्यांना एक एक जबाबदारी, आमच्या पाटील मॅडम आहेत, त्या कसालकर मॅडम आहेत, हे शिशुवाटिका आपण चालू केली आहे त्याची जबाबदारी सांभाळतात. गीते सर आहेत, अशा सगळ्या सरांना आहेत, कोणी स्पोर्ट्स सांभाळतं, कोणी ॲग्री करतं, कोणी इतर सगळे उपक्रम करतात. तर अशा पद्धतीचं आपलं ते सगळं चालू आहे. त्यामुळे कोणाची कुरबुर नाही, उलटं ते आनंद घेतात आणि आम्ही सुद्धा मुलांमध्ये आनंद घेतो की मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे ही इमारतीचा एक विषय सांगायचा राहिला. ही इमारत करताना आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की ही इमारत करताना एकदम इमारत बांधली आणि मुलांना दिली असं नको, शाळेतल्या मुलांनी ही इमारत बांधताना सुरुवातीपासून बघावं.
बरोबर.
म्हणून आम्ही काय केलं, ह्याचा प्लॅन मुलांना वर्गात शिकवला, लांबी काय, रुंदी काय, खिडक्यांची उंची किती, हे सगळं शिकवलं. मुलांना आवडलं. मुलांनी दुसऱ्या दिवशी आपापल्या घरांचे प्लॅन वगैरे काढून आणले.
अरे वा,
नंतर पुढच्या वेळेला इथे लाईन आउट करताना चुना कसा मारायचा, काटकून कसा, रस्सी कशी, हे सगळं मुलांना दाखवलं, शिकवलं, त्यांच्याकडनं करून घेतलं चुना वगैरे मारणं. त्याच्यानंतर मग खोदलं, त्याच्यानंतर मग पी सी सी काय असते, त्याच्यानंतर बांधकाम काय असतं, सांदमोड काय असते, हे सगळे शिक्षक आमचे त्यांना शिकवले. किंवा हे म्हणजे एवढंच नाही तर आमच्या मुलांनी सिमेंट कॉन्क्रीटचा मालही कालवला इथे, त्याचे सगळे फोटोज वगैरे आमच्याकडे आहेत. ते सगळं करून हे सगळी मुलं बघत बघत आली, त्यामुळे त्यांना ना ह्या इमारतीशी एक अटॅचमेंट वाटेल, म्हणजे कुठेतरी आनंद.
आत्मीयता.
आणि त्यामुळे मुलांमध्ये अजून एक दृष्टिकोन तयार झाले की जाता येता कुठे काम दिसलं की बघायचं ना आपण काय चाललंय, काय हे झालं, असा एक प्रयत्न आमच्या शिक्षकांनी केला. त्यामुळे प्रत्येक वेळी काय आम्ही इथे नसतो, पण शिक्षक प्रत्येक ॲक्टिव्हिटी कॉन्क्रीट आहे, हे आहे, ते सगळ्या ह्यांना दाखवतात. त्यामुळे शिक्षकांचं खरंच आभार मानलं पाहिजे. आणि त्यांना मी असं आवाहन केलं आहे की आमचं एक मिशन फाईव्ह हंड्रेड असं आहे. आमची आता मुलं पावणे तीनशे आहेत, आम्हाला चार पाच वर्षामध्ये पाचशे मुलांची शाळा करायची आहे आणि हे सगळं करायचं अशा पद्धतीचे उपक्रम केले पाहिजेत.
बर सावंत साहेब, आतापर्यंत जेवढं जेवढं सांगितलं, मी हा परिसर बघितला, हे आता ही इमारत तुमची निर्माणाधीन आहे, ती कदाचित एक दोन तीन महिन्यामध्ये तयार होईल, इथलं काम सुद्धा सुरू होईल. मला साधारण थोडंसं इथे फिरताना पूर्वी गुरुकुल शिक्षण पद्धती जी होती की तेव्हा तर निवासी होतं, परंतु आता इथे शेती आहे, तुम्ही त्यांना आत्ताच्या युगाप्रमाणे जे काही त्यांना ट्रेड पाहिजे ते तुम्ही देताय त्यांना, किंवा सगळंच एकूण जगामध्ये तो जेव्हा इथून दहावी बारावी नंतर जेव्हा पुढे जाईल किंवा ह्या प्रशालेतून जेव्हा तो बाहेर पडेल त्यावेळेस तो जग फेस करण्यासाठी पूर्णपणे तयार असेल.
हां, बरोबर पाहिजे ते द्यायचं.
मग ते शेतीतलं असो, स्किल डेव्हलपमेंटमधलं असो किंवा इतर कुठल्याही व्यवस्थापनातलं असो, अशा पद्धतीने देत आहे.
बरोबर.
थोडासा तो असा फील किंवा तो टच आला. अजून एक म्हणजे मिशन फाईव्ह हंड्रेड हे तुमचं नक्कीच सक्सेसफुल होईल, कारण ही ख्याती तर तुमची लवकरच आता सगळीकडे पसरल्यावरती लोक येतील की नाही मला ह्या शाळेत माझ्या मुलाला ॲडमिशन पाहिजे, त्यामुळे ते तर निश्चित तुमचं सक्सेसफुल होईल.
बरोबर. प्रवेश.
कदाचित मिशन फाईव्ह हंड्रेड नाही मिशन थाउजंड पण होईल.
बरोबर.
तर अशा वेळेस हे सगळं करत असताना फंडिंग हा तर प्रश्न असतोच, तुम्ही ते सांगितलं की आम्ही तोही सॉल्व्ह केलेला आहे, परंतु भविष्यात हे आणखीन डेव्हलप होण्यासाठी, हे आणखीन तशाच पद्धतीने ह्याचा आलेख उंचावत जाण्यासाठी तुम्ही काय नियोजन केलेलं आहे?
आम्ही आता असं करतोय की हे झालं काय, आता आमची छोटी छोटी नारळा बेळाची झाडं आहेत ती उत्पन्न देतील, त्याला थोडासा वेळ लागेल, पण ताबडतोब काही कोणत्या पद्धतीचं उत्पन्न मिळावं म्हणून यावर्षी आम्ही एक दोनशे बांबूची लागवड करणार आहोत.
बरं.
म्हणजे हे सगळं मेंटेन करायला उभारताना एखाद्या वेळेला बाहेरचा निधी आला, पण मेंटेन करायला देखभालीसाठी आपण बाहेरून पैसे आणू शकत नाही, तर त्यासाठी आम्ही बांबूचं पूर्ण आमच्या या साईडने बांबूचं भेट करणार आहोत. आणि दुसरं एक मियावाकी म्हणून घनदाट म्हणजे आपल्याकडची देवराई असते ना, तशा पद्धतीचा एक प्रकल्प आहे, तोही आमच्या विचाराधीन आहे. आम्ही एक वीस गुंठे जागा देऊन ती वनराई एक निर्माण करायचं वगैरे आहे. म्हणजे थोडक्यात काही सस्टेनेबल होण्यासाठी आमचं आम्हीच काहीतरी नवीन प्रयत्न करून त्यातून काही जे उत्पन्न मिळेल त्या उत्पन्नातून चालायचं. म्हणजे साधा एक ती एक रिसायकल प्रोसेस आम्ही कशी करतो ते तुम्हाला सांगतो. भोपळे विकले त्यावेळी सरांनी सांगितलं दहा हजार रुपये मिळाले, मग ते दहा हजार रुपये आम्ही त्या कन्स्ट्रक्शनमध्ये वगैरे कुठे खर्च केले नाहीत, मुलांच्या कष्टाचे होते. ते दहा हजार रुपये आम्ही प्रसाद देवधरेंना दिले.
बरं.
प्रसाद देवधरेने त्यामध्ये पंचवीस हजार रुपये घातले आणि पस्तीस हजारांची ड्रीप लाईन करून दिली. आमचं एक काम सोपं झालं. आत्ता सुद्धा काय आम्हाला उत्पन्न मिळेल ना ते परत त्याचं जनरेट झाला पाहिजे, फंड्स रिजनरेट झाला पाहिजे. मग त्याच्यातून आणि थोडं फंडिंग वाढेल, मुलांना तो आनंद मिळेल, मुलांना आपण काहीतरी केल्याचं हे वाटेल. त्यामुळे मुलं उद्या पाईप जाताना तुटला तरी तो रिपेअर करतील, कारण त्यांना वाटेल की आपल्या पैशाचा आहे, स्वतःची वस्तू आहे असं वाटेल. अशा पद्धतीचे काही आम्ही इथे उपक्रम वगैरे करणार आहोत. आता व्यायामशाळा प्रस्तावित आहे, असं बऱ्याच गोष्टी आहेत, थोड्याशा काही हे करण्याच्या दृष्टीने आहे.
किंवा त्यांना एक्स्ट्रा नॉलेज मिळावं, घरात जर एखादा मिक्सर दुरुस्त नादुरुस्त झाला, एखाद्याचा जर वॉशिंग मशीन नादुरुस्त झालं तर ते थोडक्या ह्याच्यामध्ये कसं करावं याचं देखील प्रशिक्षण देणारी संस्था ते इथे उभारत आहेत. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या इथल्या शिक्षक वृंदांच्या चेहऱ्यावरती अत्यंत सुंदर असं हास्य आहे. विद्यार्थी खुश आहेत कारण ते इथल्या शेतीमध्ये वावरत आहेत. प्रत्यक्ष भेंडी, वांगी, मिरची, वाली आणि कलिंगड जेव्हा ते निर्माण होताना बघतायत त्यावेळेसचा त्यांचा जो अनुभव आहे तो केवळ अद्वितीय असा आहे.
एखाद्या संस्थेने जर ठरवलं तर काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही शाळा आहे. या शाळेचे पुढचे जे काही व्हिजन आहे ते खूप चांगलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.